अगे सटवे, काय झालंय? भांडे पाडायला काय झालंय? एक तर हे असले भांडे तुझ्या बापाने दिले तर हे चिमटून टाकलेस ना सगळे भांडे.
अहो, चुकून पडलं माझ्याकडून.
चुकून बरं पडलं, गिळला नाहीस का? तीन टाइम कचकुल भर खातीस ना तू, तरी तुझ्या हातापासून का वारं गेलंय का? वारं गेलंय का? कोपरा धरे ती बोलायला लागलं की. हा, अगं प्लास्टिकचे भांडे कोणी लग्नात देता का? तुझ्या बापाने हे असलं दिले डबके. हा, एकतर माणसामध्ये मी बोलले नाही काही, त्याचा फायदा उचलायला लागलीस. घरातले माझे भांडे पुन्हा आपटायला लागलीस. बापाने दिले ते असले हिवडुले हिवडुले काय येतं का खायला? हा होय, शंभर बारा सांगितलंय हिला, घरातले नीटनाटके काम होत नाहीत काय नाही तर. बापाच्या घरी खायचं झोपायचंच काम होतं का? म्हशीच्या मागं जात होतीस ना, हे तर तुला देवाने एवढा बंगला दिलाय. हा, आणि ते पण नीट सांभाळता येत नाही. घरात कोणी बोलत नाही म्हणून फायदा घेतीस का? फायदा घेतीस का? हा नाही ना, नाहीतर हे बघ असे वाटेल ना की थोबाडच फोडेल, तोंडातून नाकातून रक्त काढीत असते. हा, तितक्यावरून पुन्हा थोबाड उचली ती. असं वाटतंय कधी कधी ना की ही राखेल नाही का कुठून तरी आणि ती. हा, आणि राखेल धड धड तुझ्या अंगावर देऊन काडी लावून फुकून देते. नुसती पांढरी पाल सांभाळायची आली घरामध्ये, वळचणीची पाल थांबा गेली घरामध्ये तुझ्यामुळं. अवदास आहेस तू. घरामध्ये काय लक्ष्मी आहे का तुझ्या पायी? हा, कुठलं काम येतंय तुला नीट करता?
चुकलं माझं, मी नीट करीन इथून पुढं काम.
काय करणार आहेस तू? तोंड घेऊन बोलतीस, तोंड घेऊन बोलतीस, तोंड घेऊन बोलतीस अजून. शंभर बारा सांगितलं हिला, काम व्यवस्थित करीत जा घरातले. हा, तू आता अशी नाहीच ऐकायची असं तुला वाटतंय ना की मी गॅसवर धरून तुझं तो तोंड जाळीत. चल चल, पांढरं तोंड आहे ना तुझा, काळ थर करते. घाबरली?
नाही.
कशाला आलती खाली?
असं झालेली.
काय मरायला आलतीच?
नाही.
मरायचंय मरायचंय? हा, कशाला आलती?
नाही, नको. असंच आले होते.
काम कोण करायचं?
हाय.
हा, काम आहे ना, मग काम कोण करायचं?
करते मी.
कसला विचार करीत होतीस?
कसलंच नाही.
विचार नव्हती करीत?
नाही नाही.
हम्म, कोण करायचं? चल.
आता काय करते का?
काही नाही, अभ्यास करते.
आता अभ्यास करून काय कलेक्टर होणार आहेस? हा, बापाच्या घरीच व्हायचंच ना कलेक्टर.
हो, उद्या पेपर आहे माझा एम पी एस सीचा.
आता कसला पेपर आहे? हा, आता कशाचा पेपर आहे? कलेक्टर होणार आहेस का? म्हणजे मी तुझ्या मागे शिपाई म्हणून तुझे पिशवी वागवायला हिंडन, बॅग घेऊन पळन.
अहो मी याच्यासाठी लय अभ्यास केलाय उद्याच्या पेपरसाठी. लहानपणापासून मला वाटलं होतं की काहीतरी व्हावं म्हणून त्याचीच तयारी करते मी.
मग बापाच्या घरीच व्हायचं ना, लग्न करून यायचंच नाही तुझ्यासारख्या अवदासाने ना माझ्या घरातच येणं गुन्हा केलाय.
अहो आई, मी शाळेमध्ये पहिला पहिला नंबर काढलाय हो, मला उद्याचा पेपर देऊ द्या फक्त.
मग हे आता घर काय पहिला नंबर येऊस तर पुसणार नाहीच? हा,
अहो मी घरचे पण कामं करीन आणि पेपर पण देईन. मी कामं करूनच मगच पेपरला जाईन, तशी नाही जायची.
आधी काम करायचे. दे इकडे हे. हे काय पडलं आता?
हॉल तिकीट ते उद्याच.
हे हॉल तिकीट आहे. हा, हॉल तिकीट. हा, चुलीत घालते आता. पेपर द्यायला निघाली या कुठं? काम कोण करायचं हे घरातले? तो बाप करणार आहे काम आता त्यो. हा, ह्याला गॅसवर धरी दे आता मी.
ए लता, काय झालं तुला? काय दुखतंय का?
अहो नाही, काही नाही.
मग अशी का बसली?
अहो असंच सगळे काम आवरले मग बसले जरा वेळ.
बरोबर. आणि हे तुझा उद्या पेपर आहे ना, झाली का तयारी सगळी?
हा, पण मला असं वाटतंय का नको पेपर द्यायला.
अरे का नको पेपर द्यायला? एवढ्या दिवसाचं स्वप्न आहे तुझं, उद्या पेपर दिला की होशील काहीतरी अधिकारी विधिकारी. का पण नको द्यायला पेपर? द्यायला पाहिजे तो पेपर, मला असं वाटतंय.
अहो म्हणजे मला दोन दोन कामं नाही होणार.
कसली दोन दोन कामं?
म्हणजे मी पेपर दिले तर मला बाहेर पण काम करावं लागेल आणि घरचं पण काम करायचं, मग नाही होणार माझ्याकडनं एवढं.
मग घरी आहे ना आई, आई आहे, मी आहे, आम्ही लक्ष देऊ ना घरी. पण तू तुझे स्वप्न का मोडते मग?
अहो कशाला उगाच आईंना त्रास. बरे आहे की पुढच्या वर्षी देईन ना मी.
बरं तुला एक प्रश्न विचारू का?
हा.
तू माझ्यासोबत लग्न करून सुखी आहेस ना?
हो, खुशी मी.
बरं काही लागलं तरी सांग बरं का मला.
आता काय लागणार आहे? तुम्ही एवढं आता समजून घेणार मला नवरा भेटलाय, आणखीन काय पाहिजे मला?
बरं चल, तरी काही लागलं तर मला सांग. चल कर आराम थोडा.
अगे बदगे, त्या बापाच्या घरी कूलरच होत काही? हा खुशाल बसलीस, भांडे घासलीस का?
हो घासले म्हणूनच बसले, आवरले सगळं काम.
धुना कोण तो हा बाप धुईचा?
झाले थोडं सुकायला टाकायचं राहिले.
पुन्हा तोंडवर करून अजून बोलतीच सुकायला. चल उठ उठ उठ, तेवढा करून दे. चल. अगं उरक ना लवकर.
हो हो झालं.
हातापाय वारे गेल्यासारखीच कशी काय करीतीस? या पोराच्या खिशाला हाता शंभर बारा लावले तर ते डाग निघत नाही तर. हे शिकवतं का तुला?
धुते झालं.
धुते म्हणून असं तोंड घेऊन बोलत असा बुक्का टाकी ना थोबाडावर. हा खळा खळा पाणी घ्यायचा आणि पाणी जरा कमी उडीत जा, उन्हाळा दिवस आहे. नुसता पाण्याचा लावी ते ढव सगळ्या नालीमध्ये वाहून चाललं सगळं त्या पाण्याने. आधीच दुष्काळ पडायला पाण्याचा. बापाचं घरचं येते काय बिल भरायला? लाईट बिल मरणाची बोर चालू करते शंभर बाऱ्या. धोका नका ना हे घेना अगं खळा खळा असं धुना. हा इथंच नुसती साबाना सोडा उडीत बसा त्या अशी मानकडात बुक्की घालीन का नाही? अगं कमरात काचकीने वाटतील चांगलं धो. अगं आमच्या टायमाला आम्ही नदीला जात होतात काना काना गटोडा घेऊन. तुम्हाला सगळं सुख घरात आहे तरी बी तुम्हाला तितकं काम येत नाही. तर पटापटा कर आणि मला चहा दे कप्पर उकळून. नरड दुखायला लागलाय मरणाचा. करतील अर्धो अर्धी.
चल लवकर आवर, चल आता उशीर झाला बरं का आपल्याला, दहा पंधरा मिनिटं. आई आई आईला काय झालं आता? आई
अहो
अरे काय दुखायला तुझं?
डोसकं हे दुखायला लागलंय बाबा माझं.
अगं आई सकाळी तर बरी होती ना तू, मग?
अं, चांगली होते. कसे आजच तुम्हाला ऑफिसच्या लोकायला सगळ्या फिरायला जायचंय बाबा, लेकरू निघालंय आणि मला कसं आजच दुखणं येऊन पडलं या मरणाचं डोकं हे उठलंय माझं तर.
बरं आई जाऊ दे, फिरायचं जाऊ दे आमचं, जाऊ दे, कॅन्सल करतो मी तिकीट. दवाखान्यात जायचं का आपल्याला?
नको नको नको, एकतर लेकरू चार वर्ष झालं लग्नाला, उंबरा माहिती नाही बाहेर कसलं काय तर, का बाहेर उंबऱ्याच्या दारात गेली नाही. आली या बाहेर आता निघायला लागली तुझ्या नादाने तर न्याजा तिला आणजा हिंडवून त्या महाबळेश्वरला कुठं कुठं म्हणते तिकडं देवधर्म करून या बाबा.
पण आई तुझं दुखायला लागलं ना ग, आम्हाला कसं जाऊ वाटेल सांग ना तू.
नग नग जा, माझं कसं आजच दुखणं आलंय, लेकरू बाहेर चाललं की. जर तुमच्या ऑफिसचे सगळे लोक चालले तर एकत्र, आणि उगाच तुला आजच त्याच निमताने तिला बाहेर काढलंच नाही तर असं घेऊन जाणार होतास होय कुठं.
असं करा, तुम्ही जा ऑफिसच्या ट्रिपला, मी इथं आईंची काळजी घेते.
नाही नको नको माये, तू बी जा. लय लेकरू काम करीत आलंय तसं घरामध्ये काम करू करू कुठं झालंय, कवा बाहेर गेलं नाही हिंडाय फिरायला. तुझ्या निमित्ताने तरी बाहेर निघ, जा घेऊन आमचा हिंडवून फिरवून कुठं.
तुम्ही जा, उशीर होईल परत तुम्हाला. मी थांबते, आईंची काळजी घेईल.
तर आई ऐक, ती थांबते, मी जातो. आमचा बॉस ते सगळे सोबत आहेत, त्यांच्या पण जोड्या होत्या, पण आमचं काम पण होतं, त्या निमित्तानं आम्हाला जायचं होतं जोड्या जोड्यांना. पण आता तुझ्यामुळं हिला राहू दे इथं, मला तर जावंच लागेल. आई
अरे बाबा कशाला माझ्यासाठी थांबवतोस, न्या जा तिला बी.
नाही आई, तिला राहू दे, मी येतो. आईकडे लक्ष दे, मी दोन तीन दिवसात वापस येतो. हा आई येतो, काळजी घे.
झाडून घे चौकून चांगलं. हो. हे इकडचं घे सोप्या खालचं. आणि हे बघ ना, कचरा दिसत नाही का? सगळा तसा सोडीतीच की चलतीच. हे इकडचं दिसत नाही का? डोळे फुटले काय तुझे? हे खाली कचरा चौकून घे, घे नीट नाटक. सगळ्या घरात पसारा पांगायला लागला. हे बघ ना, हात मोडल्यावर घे ती काम करून. घे चांगलं फरा फरा झाडून. नीट नाटक उचलून ठेवीत जा, खाली पडत आहे बादा बादा. एक काम करायचं ना ग म्हणे ती. हा भांडे घासायला लावले तसे होत थोबड पिशवी. कुठल्या कामाची हेच का ग? भांडे घासायला सांगितले तसेच साबण ठेवी ती, कपडे धुवायला सांगितले नुसतं पोणे ठेवी ती कपड्यामध्ये. हा कुठल्या कामाची आहेस तू? माझा लेक घराच्या आतमध्ये यायच्या अगोदर ना तुला बाहेर खेदाडून देते. कुठल्या लायकीची आहेस तू घरामध्ये ठेवून घ्यायच्या? हा कुठल्या कामाची आहेस तू? कुठल्या कामाची आहेस? कुठल्या कामाची आहेस सांग ना. हं? सांग ना कुठल्या कामाची आहेस तू?
चुकलं माझं.
वर तोंड घेऊन सांगतीस चुकलं म्हणून? हा अगं तुझं लायकी पण नाही काय? हा चल निघ लवकरात लवकर. पोरग यायच्या अगोदर ना इथं घरात दिसले नाही पाहिजे. झगा मगान माझ्याकडे बघा, जा तिकडं बापाच्या घरी जाऊन खप. पुन्हा थोबाड दाखवू नको माझ्या दाराला.
अहो, चुकलं माझं.
काय चुकलं? थोबाड घेऊन सांगा तेच आणखी. चल निघ, निघ लवकर, माझा लेक यायच्या आधी निघ. बापाच्या घरी जाऊन खप आता तिकडं, पुन्हा थोबाड दाखवू नको.
लता, ए लता, कुठे गेली
काय हो, काय लागला तिला?
लता? अगं ही कुठे गेली?
दिले हाकलून तिच्या बापाकडे.
हाकलून दिली म्हणजे?
एक धड काम करीत नव्हती घरामध्ये, आणि तिच्यावर तुला चांगली बायको आणून देते. आरडू नको लई.
हाकलून दिलं म्हणजे?
अरे कुठलं काम एक धड करीत नव्हती घरामध्ये, खायची आणि बसायची. भांडे घासायला सांगितले त्याला साबण ठेवायची, कपडे धुयाला सांगितले तसाच फेस ठेवायची कपड्यामध्ये.
अगं आई मग तू मदत करायची तिला, दिवसभर ती का कामच करणार काय?
आता माझे गुडघे मारणाचे दुखतेत ना, मी काम करायचं, माझं वय राहिलंय आता काम करायचं.
आई तुला काहीतरी पाठवायला पाहिजे, तुझी सून आहे ती, आणि एवढी चांगली सून भेटायला ना तुला शंभर जन्म घ्यावं लागतील तरी भेटणार नाही. कुठेतरी तुझं किंवा माझं पुण्य म्हण की अशी आपल्याला सोन्यासारखी तुला सून भेटली. आणि तू काय केलं तिच्यासोबत? असं वाईट वागली. मी खूप वेळेस बघितलं आहे तुला, तिच्यावर तू हात काय उघडलास, पण मी नाही बोललो. म्हटलं मी बोललो तर तुला वाईट वाटेल आणि तू म्हणशील बायकोचा बैल झाला. पण आई खूप चुकीचं केलंस तू. अगं ती बिचारी तुझी प्रत्येक गोष्ट ऐकायची, हा हे म्हटलं तर ते करायची, कवर कधी वर मान करून तुला बोलली नाही का? तर ते बिनमाईचं लेकरू आहे आणि तिला काय वाटायचं की माझी सासू माझी माझी आई आहे, आज नाही उद्या मला जीव लावल. त्याच्यामुळे ती बिचारीने तुला कधीच वर तोंड करून बोलली नाही. आणि तू काय केलं, त्याचा गैरफायदा घेतलास. आई तू हा कधी विचार केलाच नाही का तिला? तू प्रत्येक वेळेस ना सून म्हणूनच विचार केला, कधी मुलगी म्हणून तुझा कधी विचार केलास का तू? एवढं बोलून पण ती कधीच तुला उलटं बोलली नाही. अरे या कलियुगामध्ये तुला एवढी चांगली सून भेटली ना, त्याचा तुला फायदा नाही घेता आला. अरे आजकालच्या मुली दोन दिवस संसार करतात आणि तिसऱ्या दिवशी निघून जातात, पण त्या बिचारींना चार वर्ष तू म्हणशील तू वागशील तसं तिच्यासोबत वागली, हां तरी ती काही बोलली नाही पोरगी. आणि शेवटी तू काय केलं तिच्यासोबत? तिला घरातून काढून टाकलं. हा चुकीचं केलं आहे तू हे.
खरं बोलतोस तू, मी चुकीची वागले तिच्यासोबत. मी नव्हतं असं बोलायला पाहिजे तिला, जे बोलाल ते काम करायची. पण खरंच मला सून म्हणून तिला वागविता आलं नाही. माझ्या हातातून सून सुटली. खरंच चांगली होती पोरगी, लय लांब नसेल गेली, जवळच गेली असेल. चल ना आपण दोघं जाऊ शोधू तिला.
चल लवकर.
चल.
ए आई
अयो ए अगं लता, लता, ए लता, थांब ग.
लता,
खरंच लय चुकले, तुला नव्हतं एवढं बोलायला पाहिजे. नको नको ते मी बोलले, तुझ्या पाया पडते मी, मला माफ कर, पण तू घरी चल आता. नव्हतं असं छळ करायला पाहिजे. मी जे केलं ते सगळं चुकलं, पण माझी माझी पण काही चुकी नव्हती. माझी सासू माझ्यासोबत अशीच वागली होती. मला असं वाटलं की मी केव्हा तरी सासू झाले तर माझ्या सुनासोबत मी असंच वागल, पण खरंच असं कुठल्या सासूने वागायला नाही पाहिजे.
अशी सासू कधीच कुणाला भेटू नाही. खरंच सून घरातली लक्ष्मी असतीय. मी लय नको नको ते बोलले तुला, मला माफ कर. मी आता परत अशी नाही चुकी करणार. तू घरी चल. बिन मायची होतीस म्हणून मी तुला लय सांभाळलं नाही, लय त्रास दिला. जे पडलेलं काम सांगितलं ते तू केलंच, पण आता परत अशी कधीच वागणार नाही मी.
चल आई म्हणते तर चल. तिला आईला आईची चूक कळाली आता.
हो आई, असं काही नाही. मला कधीच वाईट वाटलं नाही तुम्ही माझ्याशी असं वागलात तर. जाऊ दे. तुम्हाला तुमची चूक कळाली ना.
चल आता घरी चल तू बा.
चल घरी.